असं आहे मग ते. चालार भो, एक नवीन दिवस, नवीन प्रवास आणि तुम्ही ना जे शॉट पाहिले ते एक नवीन ठिकाण. आज आहे दिनांक अकरा सहा, अकरा जून दोन हजार चोवीस आणि आता वाजून राहिले सकाळचे पावणे बारा आणि आपण एक मुंबई सिरीज आता सुरू केली. मी मुंबईत आलो, दोन दिवस झाले कामानिमित्त आणि आता तुम्ही जे शॉट पाहिले त्या ठिकाणावर आपण जाऊ मस्त, तुम्हाला पुढची माहिती देतो. चला. तर हे अठून असं सुरू होते याचं प्रवेशद्वार. हे आता काम सुरू आहे काहीतरी सुशोभीकरण जोरात चालू आहे काम. चला आपण अंदरे जाऊन पाहू कसं दिसते. हा मस्त समुद्र, क्या बात है. वर बदली बी येलाय, लोकही आले बा आता तर. हा सीलिंग, हे तर म्हणजे सीलिंग लय नाही ना, हा माया मागे आहे. हा सीलिंग काही पाहायला आहे. BANDRA FORT ज्यानं पाहायला नशीन त्याच्यासाठी एक वैखीची गोष्ट, म्हणजे पाहायला प्रत्येकानं मी तुम्हाला सांगतो, पण त्याच्यासाठी एक वैखीची गोष्ट म्हणजे हे बा हा हा स्पॉट अठी या भिताईवर या अठी हे कमान जे दिसते अठी शूटिंगही व्हायला आहे. वॉन्टेड पिक्चर मला आठवून राहिला. रेफरन्ससाठी मी एखादा शॉट टाकून देईन लागलं तर, म्हणजे कॉपीराईट नाही आले तुम्हाला दिसीन, नाही तर मग हा पाच है ना. स्लमडॉग मिलियनियर त्याचं पिक्चरचं शूटिंग अडी व्हायला आहे, है की नाही. ऑस्कर भेटेल तर भाऊ ए आर रहमानले त्या पिक्चरसाठी. आणि बाई अशा गाड्या वाहून राहिल्या अटी या पुलावरून. समुद्रात पूल बांधलेला आहे ना बा, सीलिंग म्हणतात त्याला. आणि हे असं हे बा पडझड लय व्हायला पण हे बा, पण मग ते कामही सुरू आहे इकडे. आणि याच्यावर काहीतरी हे अशी इकडे पहा तुम्हाला दिसते काय, हे हिस्ट्री द्यायला आहे. चला आपण इकडे वर जाऊन पाहू. हे बा असा मलबा पडेला, काम चालू आहे. तर फार मोठा नाही आहे हा आणि जास्त उंचही नाही आहे.
हे पहा, इकडूनही तुम्हाला नजारा दाखवतो. हा सीलिंक आहे. चला अजून पुढे जाऊन पाहू आपण काय आहे. हे असे दगड ठेवण्यात येईन बांधकामासाठी. नाही, हे इकडे हे गार्डन आहे, थोडंसं झाडं गिळ लावलेलं आहे नारळाचे, तरी बांधकाम चालू आहे. म्हणजे हे शूटिंग सुरू करायच्या पहिले मस्त एक घंटा बसलो मी तटी, एक नंबर वाटेणार बा. म्हणजे मागे असा समुद्र आणि आपण मस्त सावलीत बसा, बाकडे गिकडे जलवा, एकदम पीसफुल वाटलं मस्त. बा हे असे अंदर जायला सिमेंटचे रस्ते करेल आहे. आपण जाऊ तिकडे, पहिले इकडे जाऊन येऊ. तुम्हाला आठवत असेल कशा कशाची शूटिंग व्हायला वॉन्टेड आणि स्लमडॉग सोडून, तर ते कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता. बा, हा असा फोर्ट आहे. इकडे गार्डन बिर्डन आहे छोटंसं. गार्डन म्हणजे मेंटेन नाही आहे, पण ते गवतच आहे. आणि हे बुरुजासारखं आहे जुनं बांधकाम. इकडे काहीतरी सिलिंगचं काम चालू आहे. मला वाटते कोस्टल रोडचं काम असेल ते, आहे की नाही. चला इकडे जाऊन पाहू आपण काय आहे अजून. काही स्मारक गिरक असं काही नाही आहे समजा ठीक, पण वातावरण फ्रेश राहते एकदम. त्याच्या तिकडे तुम्ही बिल्डिंग पाहत असाल, ते आहे आपली मुंबई, आमची मुंबई. हा बा, हे संध्याकाळच्या पायरी उजीर दिसला पाहिजे म्हणून लाईट गिट लावेला आहेत. सध्या झाकून ठेवलेला आहे. हा बा, तोही लाईट तटूला झाकून ठेवला आहे, झाकून ठेवला. पाण्याच्या ना आहे की अजून बांधकामच पूर्ण झालं नाही काय माहीत, पण संध्याकाळी मस्त हे लाईटिंग एक नंबर वाटत असेल.
मग आता हा BANDRA FORT हा भाऊ खरं बांधलेला आहे पोर्तुगीजांनी, म्हणजे सोळाशे चाळीस साली गुजरातचा बहादूर शाह आहे ना, त्याले हरवलतं आणि ता हे बांधलतं. म्हणजे माही माहीमची खाडी, माहीमचा उपसागर म्हणत त्याले जा, दक्षिणेकडचं बेट, त्याच्यावर ध्यान ठेवायले वॉच टावर म्हणून हा BANDRA FORT बांधलता. वॉच टावर आता काही टावर बिवर राहील नाही, ह्या भीतीच राहायला. असा याचा थोडासा इतिहास आहे. म्हणजे सोळाशे चाळीस. मस्त मागे किल्ला आणि पुढे हा मस्त समुद्र, नठिया बाका, बाकावर बसायचा, मस्त समुद्राचा आस्वाद घ्यायचा. वा वा वा, क्या बात है. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की या BANDRA FORTवर कसं यायचं. बांद्रा बँड्राला यायचं सिंपल आहे, काहीच नाही. हे पहा, दादरवरून लोकल पकडायची, पाच रुपये तिकीट आहे, बँड्राला उतरायचं. दादरवरून माटुंगा रोड आणि लागे माहीम आणि त्यानंतर बांद्रा. दोन स्टेशन सोडलं की तिसरं स्टेशन बांद्रा येते. तठून दोनशे अकरा नंबरची बस, ते दोनशे अकराचा शेवटचा स्टॉप म्हणजे फादर ॲग्नेल आश्रम म्हणून आहे, तो पाच रुपये तिकीट आहे फक्त त्याचं. म्हणजे लोकलचं बांद्रा लोक पाच रुपये दादरपासून आणि बँड्रापासून या ॲग्नेल आश्रमपर्यंत पाच रुपये, असे दहा रुपयात तुम्ही अटी पोहोचता शेवटच्या स्टॉपवर. तठून बस पाच मिनिटात चालत आलं की हा BANDRA FORT लागते, जो माझ्या मागे दिसून राहिला. तठी मस्त त्या जे ॲग्नेल आश्रम मी सांगितलं, तठी मन्नतही आहे, शाहरुख खानचा बंगलाही आहे. बस त्याच्याच बाजूले हा BANDRA FORT आहे. हा एक स्पॉट आहे अटी. आणि हे बा माया मागे हे जे बिल्डिंग तुम्ही पाहू राहिले म्हणजे बांद्रा फोर्टले लागूनच हे ताज आहे, ताज ताज लँड्स एंड हे हॉटेल आहे, फाईव्ह स्टार हॉटेल आहे, मस्त आहे ते बी. नजारा देखो. हवा तसं पाहिलं तर या किल्ल्याला यायसाठी इकडून म्हणजे हे, हे ताज आहे, ताज लँड एंड्स कडून इकडून असा रस्ता आहे, पण तटी चालू आहे काम, तर त्यानं ते मेन गेट बंद करेल आहे. मग काय किल्ला बंद आहे म्हणून इकडून आलो. मग मी कुठून आलो ते दाखवतो, आणि एक देवीचं मंदिरही आहे तेही तुम्हाला दाखवतो. इकडे फोटो सेशन चालू आहे, यायचं चालू द्या.
इकडून आलो तुम्ही, आता आपण इकडूनच वापिस जाऊ, कारण की तो रस्ता आहे बंद. चला फास्ट फॉरवर्ड. किल्ल्याच्याच बॅक साईडला हे आहे कडेश्वरी देवी मंदिर संस्थान वांद्रे म्हणजे बांद्रा. या मंदिराचं दर्शन घेऊन इकडे वर बाहेर जावं लागते. मी इकडूनच अंदर आलतो जायला किल्ल्यात, कारण की तो मेन गेट बंद होतो. मागच्या दरवाजानं. हो, काही लोक तर वापिस बी गेलते बा. चला फास्ट फॉरवर्ड. पायऱ्याच आहेत. तसं पाहिलं तर हे जे माझ्या मागे दिसून राहिलं की नाही, हे या किल्ल्याचं मेन एंट्रन्स आहे, पण ते काम चालू असल्यामुळे बंद आहे ठेवेल ते. तेव्हा हे काम चालू आहे म्हणून इकडून गेलतो. हे कडेश्वरी मंदिर देवस्थान संस्थांची हे आहे कमान. आणि इकडे दोनशे अकराचा लास्ट स्टॉप, बस नंबर दो सौ ग्यारा म्हटलं ती मी ना, ते ताज लँड्स एंड ती आहे. बांद्रा फोर्टच्या रस्त्यानं जरासं पुढे आलं, दहा पावलं चालत आलं की एक जबरदस्त गोष्ट या बांद्रा साईडला आहे, बँडस्टँडला आहे असं आपण म्हणू. आणि ते आहे, मी तुम्हाला दाखवतो, चला. ते आहे बॉलिवूड का बादशाह किंग खान, शाहरुख खानचा बंगला आहे भाऊ हा. हा मन्नत, नाम तो सुना ही होगा. की दबून गर्दी आहे इकडे. हे सगळे मन्नत पाहायला येईल. आणि हे जे मागचे बिल्डिंग दिसते ते त्याचे ऑफिस आहे, रेड चिली त्याच्या कंपनीचं नाव आहे. बॉलिवूडमधली सगळ्यात मोठी कंपनी असं म्हणू आपण त्याला, मन्नत. चला पुढे. भागडी शूट करू राहिला इकडे. सरक रे वाला रे.
इकडे इतकी गर्दी आहे, सगळे शाहरुख खानचे फॅन आहेत. फटाफट त्या गेट जवळ उभे राहून फोटो काढून राहिले. मजा आहे. हे माय मागे तुम्हाला दिसत असेल गर्दी आहे की नाही. मग अपेक्षा करतो की तुम्हाला आजचाही ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर काय करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे, कमेंट करायची आहे, है ना. आणि आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, कारण अवघे विश्वची माझे घर. राम राम.